जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन रेशन कार्डचा जो काही आर सी नंबर असतो तर तो आर सी नंबर घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील चेक करू शकतात. तर तो कशा पद्धतीने चेक करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचं आहे mera ration. ज्यावेळी तुम्ही mera ration असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुम्ही हे जे काही ॲप्लिकेशन मी तुम्हाला दाखवतो हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर जो काही लोगो तुम्हाला दिसतो आहे तर ते ॲप्लिकेशन तुम्ही सर्वात आधी मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन ओपन करतो तर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर काहीसा अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होत असतो. आता mera ration हे जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशनमार्फत तुम्ही तुमच्या रेशन कार्डचा जो काही आर सी नंबर आहे, जो काही ऑनलाईन रेशन कार्डचा नंबर आहे तर तो नंबर तुम्ही या ठिकाणाहून आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने शोधू शकतात. जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं की आपलं रेशन कार्ड एखाद वेळी हरवतं किंवा आपल्या रेशन कार्डचा जे काही जुने रेशन कार्ड आहे त्याच्यावरती आर सी नंबर लिहिलेला नसतो, तर त्यावेळेस आपल्याला या आर सी नंबरची गरज असते. आता ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होतो. ज्यावेळी तुम्ही फर्स्ट टाईम ॲप्लिकेशनला व्हिजिट करत असणार तर त्यावेळेस त्याची जी काही लँग्वेज आहे, जी काही भाषा आहे तर ती इंग्लिशमध्ये असते. तुम्ही ते जे काही थ्री डॉट्स दिलेले त्या थ्री थ्री डॉट्सवर क्लिक करून तुम्ही त्याची भाषा बदलू शकतात. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काही आधार सीडिंगचं ऑप्शन आहे तर त्या आधार सीडिंगच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आधार सीडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता पुढचं पेज ओपन होतं, हे बघू शकतात. आता आपल्याला आपला रेशन कार्डचा क्रमांक माहीत नसल्याकारणाने आपण आधार क्रमांक याच्यावरती क्लिक करू. आधार क्रमांक याच्यावरती क्लिक केल्यानंतर जो काही आपला आधार कार्ड नंबर आहे तर तो आधार कार्ड नंबर आपण या ठिकाणी टाकून घेऊ. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही आरामात ती घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने करू शकतात आणि तुमचा जो काही रेशन कार्डचा ऑनलाईन नंबर आहे तर तो तुम्ही आरामात त्या ठिकाणी शोधू शकतात. जर तुम्हाला ऑनलाईन रेशन कार्डचा नंबर एकदा मिळाला तर त्याच्या सहाय्याने तुम्ही तुमचं जे काही रे डिजिटल रेशन कार्ड आहे तर ते डिजि डिजिटल रेशन कार्ड देखील या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. आता आधार नंबर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस आपण सबमिट या बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता त्या ठिकाणी जो काही तुमचा आधार कार्ड क्रमांक आहे तर तो आधार कार्ड क्रमांक टाकून आपला जो काही आर सी नंबर आहे तर तो आर सी नंबर आपण या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करू. आता जो काही जे काही mera ration जे काही ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲप्लिकेशनच्या मार्फत फक्त तुम्हाला आर सी नंबरच भेटत नाही तर तुमच्या रेशन कार्डची जी काही स्थिती आहे, तुम्ही जे काही रेशन तुम्ही प घेतात तर त्या रेशनची देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटत असते.
या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर अशा पद्धतीचा एक पेज ओपन होतं. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही आर सी नंबर आहे तर तो आर सी नंबर शो होत असतो. म्हणजे जो काही तुम्हाला ऑनलाईन रेशन कार्डचा नंबर हवा असतो तर तो ऑनलाईन रेशन कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत असतो. या ऑनलाईन रेशन कार्ड नंबरच्या सहाय्याने तुम्ही तुमचं जे काही डिजिटल रेशन कार्ड आहे तर ते रेशन कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर आणि आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.